करतील. मला तर परवा आईनं सांगितलं, एक कागद होता, आईचा प्लॉट आहे, तिच्याच शेजारी एक जमीन सत्तावन्न गुंठे का पंचावन्न गुंठे विकायला निघाली होती, तिच्या खात्यामध्ये ते बसत होती, म्हणून म्हणलं आईच्या नावावर घ्यावी. तर आई रजिस्ट्रेशन करण्याच्या करता तिला कोर्टामध्ये जावं लागलं आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथली एकंदरीत परिस्थिती बघून ते म्हणले, अरे तू बारामतीचा आमदार, तुझं कौतुक सगळे करतात, जरा जाऊन बघ म्हणले तिथं काय स्वच्छता आहे, कसे आहे, काय आहे. मागे मी एकदा गेलो होतो, परंतु तिथं न्यायव्यवस्थेला ते आवडत नाही. ते म्हणतात की तुम्ही रोज राजकीय लोक आमच्या इथं काय येतात. मग मी शेवटी एका त्या क्षेत्रातल्या मान्यवरांना सांगितलं की तुम्ही कधीतरी तिथं पहा. मी सगळी रंगरंगोटी, मी म्हणजे सरकार, मी काय एकटा करतोय, सरकार रंगरंगोटी करायला तयार आहे, लँडस्केपिंग करायला तयार आहे, बाकीच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर करायला तयार आहे. पण जर बारामतीतल्या सर्वसामान्य नागरिकांना आतमध्ये गेल्यानंतर जर ते स्वच्छ वाटत नसेल तर तो आमचाही कमीपणा आहे आणि बारामतीकरांचा पण कमीपणा आहे. मला कळत नाही, आपले वकील लोक बाकीच्या ठिकाणी फार लक्ष देतात, कुठं अध्यक्ष होतात, कुठं काय होतात, आणि इकडं बघायला काय होतं. शहराचाही अध्यक्ष वकीलच झाले, ग्रामीणचेही अध्यक्ष वकीलच झाले. त्यांना त्यांनी त्यांच्याच अंतर्मनाला विचारावं की खरंच काम कोण करतंय आणि आज ही बारामती जी उभी केलेली आहे ती कोणी उभी केलेली आहे. पण मला त्या खोलात जास्त जायचं नाही, कारण आपल्या माने परिवाराचा कार्यक्रम आहे. परंतु कधी कधी ज्या लोकांच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, ज्यांना मी पदं दिली, कुणाला माहिती पण नव्हतं कुणाला पदं दिली आणि कुणाला तिकीटं दिली, मलाच फक्त माहिती होतं. तुम्हालाही माहिती की माझी तीन वाजता यादी डिक्लेअर होती राष्ट्रवादी भवनमध्ये की हे पॅनलमध्ये घेतलेले. अशा पद्धतीनं आपण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न करतोय वगैरे वगैरे. तरी काही काही जण ह्या म्हणजे आम्ही ज्यांच्याबरोबर आमच्या तरुणपणात काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर सायकल फेरी वगैरे वगैरे ते जातात आणि कधी माझ्याबरोबर असताना गावोगावी जाऊन भेटले नाही बाबा कोणी. पण आता घोंगडी बैठका, काय चाललंय, कसं चाललंय, मग एखाद्या ट्रिपला दादा कुणावर बाबूरावर चिडला, बघा बाबूराव हे असलंय, तुम्हाला पटतंय का, अमर दादा पटतंय का, तुम्ही कितीदा रस्त्याचं काम सांगितलं, झालं का तुमचं? अरे पट्टे खरंच नग आहेत, नग ओवाळून टाकले पाहिजे. अरे मी खरंच सांगतो, मी माझी फुशारकी म्हणून सांगत नाही, माझा चॅलेंज आहे. मी जेवढं बारामतीमध्ये आमदार म्हणून काम केलंय, पुढं कुणीही आमदार एवढं काम करू शकणार नाही. कुणी माझी फुशारकी म्हणून नाही. पाच पाच वाजता उठतोय, सहाला कामाला लागतोय. केशवराव मगाशी म्हणतोय तर जेवा जेवा, मला उशीर झाला, त्या बाबांनी जेवा जेवा, आणि त्यांनाही जेवायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही बंगल्यावर गेलो, दोन घास खाल्ले. त्यांचा डबा होता, ते माझ्यात नाही जेवले, त्यांचं ते वेगळं जेवण असतं, म्हणजे काय डाएट आहे. परंतु आम्ही जेवलो आणि मग इथं आलो.